हो सर, या ना तुम्ही पण.
बर्डे साहब को बुलाओ.
एक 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 येणार सगळं.
खूप अभिनंदन.
आम्ही पण, आम्हाला पण, आम्ही पण देणार तुम्हाला. मॅडमच्या हस्ते पण घ्या. नाही, मॅडम, यांना पण द्या तुम्ही एकदा.
खूप छान.
मॅडम, या या या.
खूप छान.
कारण महत्वाचं म्हणजे काय,
असं वाटलं नाही की आम्ही बाहेरच्या शाळेत आलो. एवढं सुंदर त्यांचं सहकार्य सहकार्य खूप छान आहे.
त्यांचं जे मॅनेजमेंट आहे, त्यांचं जे शाळेवर नेतृत्व आहे ना, ते एकदम मस्त. त्यांनी खूप चांगलं आम्हाला अं, म्हणजे हँडल केलं.
या मॅडम ना, या मॅडम आहेत ना, खूप आजारी आहेत, आजारी आहेत त्या खूप.
त्याचबरोबर आम्हाला शाळा वापरायला दिली, वर्ग वापरायला दिले त्यांनी.
पण तुम्ही यांच्याकडे बघितलं ना, तुम्हाला कधीच वाटणार नाही का ते आजारी आहेत.
वाटणार नाही असं.
कधीच नाही. म्हणजे मी पण एक थिंकिंग करते की माणसाने असं होतं, असं आपण चांगले असून पण आपल्या तोंडावर बारा वाजलेले असतात, बरोबर की नाही?
तुम्ही पण घ्या जरा सगळं, तुम्ही पण सगळे सगळे कॅप्चर करा ना.
पण त्यांचं कधीच नाही, ते कधी पण हसताना दिसतात आणि खूप जागृत
मला पण घ्या ना.
नाही येणार हो, उभे
अहो अहो, नाही, असं असं आडवं.
नाही येणार तसं.
त्यांच्याकडून डिमांड केली मी, एन जी ओ कडून कलर करून घ्यायचं जाता जाता.
जाऊ दे, जाऊ दे.
चला चला, thank you, best luck.
Thank you madam.
एक मिनिट मॅडम, आभार मानतो. आपल्या प्रशिक्षणाला क्षमतावृद्धी शिक्षक अ, जे आपलं प्रशिक्षण आहे, आपले जे नवीन शैक्षणिक धोरण एन ई पीमध्ये काही बदल झालेला आहे, त्याप्रमाणे आपल्याला जे जे विषय या पाच दिवसामध्ये शिकवले, या प्रशिक्षणाला आपल्या विभागातील के ओ मॅडम म्हणजेच अ, गांगुर्डे मॅडम आपल्या विभागाला, आपल्या या प्रशिक्षण स्थळाला भेट द्यायला आलेले आहेत आणि त्यांनी आपल्याला अ, योग्य मार्गदर्शन केलं, त्याचबरोबर नवीन काही सुचवलं सुद्धा त्यामध्ये. तर या सगळ्या गोष्टीचा आपण अ, लक्षात घेऊन त्यापुढे आपण पण अ, सुलभ व्हायचं आहे या हेतूने या प्रशिक्षणाला यायचं आहे.
हॅलो.
त्याचबरोबर नवीन काय बदल झाला आहे त्याच्यामध्ये आमूलाग आमूलाग्र बदल खाली तळा तळावर म्हणजेच अ, खालच्या लेवलवर, म्हणजे जे वर्ग लेवलवर आपल्याला करायचा आहे बदल, तो प्रामाणिकपणे सर्वांनी करायचा आहे.
नाही नाही, ते मध्येच आहे.
अ, यामागचा एक अ, हेतू होता मॅडमचा सांगण्याचा. आणि या शाळेला अ, ज्या मुख्याध्यापकांनी आपल्याला मदत केली, आपल्याला वर्ग अवेलेबल करून दिला, त्याचबरोबर स्मार्ट टी व्ही अवेलेबल करून दिली, वेळोवेळी जेव्हा जेव्हा आपल्याला काही जी काही गरज लागली त्यावेळी त्यांनी आपल्याला सहकार्य केलं, त्याबद्दल गांगुर्डे मॅडमचे सुद्धा आभार आणि मॅडमचे सुद्धा खूप खूप आभार.
प्रमिला मॅडम.
Thank you.
Thank you madam.
धन्यवाद मॅडम. धन्यवाद, धन्यवाद. Best luck to centre.
Thank you ma'am.